नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची आहे, पहिल्या फवारणीमध्ये कोणती कीटकनाशकं आपल्याला घ्यायची आहे, बुरशीनाशकं कोणती घ्यायची आहे, सोबत कोणतं टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, वॉटर सोल्युबल खते आपल्याला घ्यायची आहे का, कापूस पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला कोणती फवारणी करायची आहे, कापसाची वाढ जर सुरुवातीच्या महिनाभराच्या काळात चांगली असेल तर कोणती फवारणी करायची आहे, आणि सुरुवातीला जर वाढ कमी जास्त असेल म्हणजे प्लॉटमध्ये झाडं खालीवर असतील, असमान वाढ प्लॉटमध्ये असेल तर कोणती फवारणी घ्यायची आहे, त्यामध्ये वॉटर सोल्युबल खतांचा वापर कसा करायचा आहे, याविषयी थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal Agro Pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी शक्यतो चॅनलला सबस्क्राईब करून समोरील जो नोटिफिकेशन बेल आहे तो ऑन करायला विसरू नका, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचसोबत शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा थोडाफार फायदा होतोय, माहिती उपयुक्त वाटते, तर इतर तुमचे जे सहकारी शेतकरी मित्र आहेत तर अशा शेतकऱ्यांनासुद्धा आपला Bakal Agro Pattern फॉलो करायला सांगा, सबस्क्राईब करायला सांगा, कारण इथंच तुम्हाला मिळत असते शेतकरी मित्रांनो सगळ्यात कमी खर्चिक आणि 100% खात्रीशीर प्रायोगिक माहिती. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला कोणती करायची आहे, कोणती कीटकनाशकं घ्यायची, बुरशीनाशकं घ्यायची आहे का, टॉनिक कोणतं घ्यायचं आहे, वॉटर सोल्युबल खते घ्यायची आहे का, याविषयी थोडक्यात माहिती. तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> सर्वात अगोदर बऱ्याचदा शेतकरी काय करत असतात की सुरुवातीलाच कापूस पिकामध्ये महागड्या औषधांचा वापर करतात फवारणीमध्ये. तर या ठिकाणी आपल्याला दुकानदाराच्या सल्ल्यानं फारशी महागडी औषधं फवारायची नाही आहे. आपल्या कापूस पिकाला सध्या कोणत्या औषधांची गरज आहे, सध्या कापूस पिकावर कोणता अटॅक आहे, त्याच्या गरजेनुसार आपल्याला कोणती फवारणी करणं गरजेची आहे हे आपल्याला कळायला पाहिजे आणि त्यानुसारच आपल्याला कापूस पिकामध्ये फवारणी करायची आहे. त्याच वेळेस आपण जो खर्च आहे तर हा खर्च आपला नियंत्रणात राहील आणि एकंदरीत उत्पादन निघेपर्यंत जो लागणारा फवारणीचा खर्च आहे तो कमी येईल शेतकरी मित्रांनो आणि उत्पादन पण चांगलं होईल. तर शेतकरी मित्रांनो, साधारणतः पहिली फवारणी आपण करत असतो 20 ते 25 दिवस झाल्यानंतर किंवा 25 ते 30 दिवस झाल्यानंतर. आता पहिली फवारणी करण्या अगोदर शेतकरी मित्रांनो, सर्वांना परत एकदा एक महत्त्वाचा संदेश सांगतो. ज्यांनी कोणी खत व्यवस्थापन केलेलं नसेल तर अगोदर खत व्यवस्थापन करा, म्हणजे खताचा डोस देऊन टाका आणि त्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी फवारणी करा. कारण ज्या पण वेळेस आपण खत देत असतो त्याच्यानंतर कापूस पिकावरती अटॅक येत असतो, रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यामुळे शक्यतो अगोदर खत व्यवस्थापन करा आणि त्यानंतर फवारणी करायची आहे. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हा कापूस आपला 20-25 दिवसाचा झालेला आहे. याला आपण काल खत जे तर पहिला खताचा डोस दिलेला आहे आणि याच्यावर आता आपल्याला फवारणी करायची. तर मग अशा अवस्थेमध्ये आपण कोणती कीटकनाशकं या ठिकाणी घ्यायची? तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या कापूस पिकावरती बघून घ्यायचं आहे, काही रोग वगैरे आहे का, मावा वगैरे कुठं आपल्या कापूस पिकावर दिसतोय का. जर कापूस निरोगी असेल तर आपल्याला एकच प्लेन फवारणी घ्यायची आहे, फार जास्त खर्च करायचा नाही आहे, जास्त खर्चाच्या नादात आपल्याला पडायचं नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर <clears throat> आणि सुरुवातीच्या महिनाभराच्या काळामध्ये जर कापूस पिकाची वाढ ही व्यवस्थित असेल, म्हणजे जेमतेम 1 फुटापर्यंत जर वाढ असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त इमिडाक्लोप्राईड 17.8% असलेला घटक कोणत्याही कंपनीचं एक औषध घ्या शेतकरी मित्रांनो, ज्याला आपण कॉन्फिडर म्हणतो. हे 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला घ्यायचं आहे 20 ml आणि 15 लिटरचं असेल तर 15 ml घेऊन या ठिकाणी फवारणी करून घ्यायची. जर पाऊस तुमच्या भागामध्ये जास्त असेल तर त्याच्यामध्ये साप पावडर किंवा M45 दोन्हीपैकी एक कोणतंही बुरशीनाशक प्रति 20 लिटरसाठी 30 ग्रॅम टाकून फवारणी करून घ्या. जर तुमची वाढ व्यवस्थित असेल, कुठल्याही प्रकारचा रोग वगैरे पिकावर नसेल तर. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या कापूस प्लॉटमध्ये खालीवर प्रमाणामध्ये झाडं असतील, म्हणजेच झाडांची जी वाढ आहे ती असमान असेल, जास्त लागवडी वेळेत जास्त तोडे वगैरे पडले असतील आणि मग ते झाडं जे आहे तर त्याची वाढ कमी झालेली असेल, काही झाडांची वाढ जास्त असेल, तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला थोडीशी वेगळी फवारणी घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला इमिडाक्लोप्राईडसोबत शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी ह्युमिक घ्यायचा आहे, ह्युमिक ॲसिड, ज्यामुळे आपल्या कापूस पिकाच्या पांढऱ्या मुळांची वाढ चांगली होईल आणि कापसाची जी वाढ आहे ती चांगली होईल, जोमदार वाढ आहे त्या ठिकाणी होईल आणि फुटवे पण निघतील. ह्युमिक ॲसिडसोबत त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो 19 19 19 हे वॉटर सोल्युबल खत. जर वाढ कमी जास्त असेल तर, जर वाढ व्यवस्थित असेल तर घेण्याची गरज नाही शेतकरी मित्रांनो. आणि त्यासोबत पाऊस जर जास्त वगैरे असेल तर त्या ठिकाणी एक बुरशीनाशक, जसं मी सुरुवातीला सांगितलं आहे M45 किंवा साप पावडर या दोन्हीपैकी एक. अशा पद्धतीनं पहिली फवारणी आपल्याला करून घ्यायची आहे. फार जास्त खर्च करायचा नाही आहे शेतकरी मित्रांनो. एकंदरीत एक 300 ते 400 रुपयाचा खर्च तुम्हाला पहिल्या फवारणीसाठी लागणार आहे. आणि आता पाऊस पण व्यवस्थित झालेला आहे, त्यामुळे जमिनीत पुरेसा ओलावा आहे तर फवारणी करून घ्या. ज्यांनी खत व्यवस्थापन केलेलं नसेल त्यांनी अगोदर खताचा डोस द्या आणि नंतर फवारणी करा शेतकरी मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.